आजच्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत, तेही अजिबात कडू लागणार नाही. तर त्यासाठी मी इथे कारल्या कापून घेतलेल्या आहेत. मी ह्या अर्धा किलो कारल्या घेतलेल्या होत्या आणि मी ह्या दोन तासांपूर्वीच कापून घेतलेल्या आहेत. आता आपण या कारल्यांना छान असं स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चमच मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर छान असं यांना धुवून घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे ह्या कारल्या कडू लागत नाही, म्हणजे यांचा कडूपणा कमी होतो. बघू शकता या प्रकारे छान असं या कारल्यांना घासून घासून धुवायचं आहे. छान असं धुवून घ्यायचं आहे आणि याच्यातला हा जो पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे फेकून द्यायचा आहे. बघू शकता छान असे धुवून घेतलेले आहेत. आता आपण हा पाणी फेकून देऊया आणि आणखीन याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून आपल्याला हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याच प्रकारे आपल्याला दोनदा करायचं आहे, म्हणजे दोनदा छान स्वच्छ पाणी टाकून धुत जायचं आहे. म्हणजे जो याच्यातला मीठ आहे तो निघून जाणार. बघू शकता हा एक्स्ट्राचा पाणी आपण काढून घेऊया आणि याच प्रकारे पुन्हा दोनदा धुवून घेऊया. म्हणजे मिठाच्या पाण्यानं धुतल्यानंतर दोनदा किंवा तीनदा असंच धुवून घ्यायचं आहे साध्या पाण्याने. आणि त्यानंतर बघू शकता सर्व पाणी आपण या कारल्यांमधला काढून घेतलेला आहे. आता आपण हे कारल्या फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे ते कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कारल्या टाकलेल्या आहोत. कारल्या टाकल्यानंतर सर्व कारल्या आधी टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कारल्यांना छान फ्राय होऊ द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे असं छान असं परतून परतून यांना फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कारल्यांचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. बघू शकता आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे कारल्या छान अशा फ्राय झालेले आहेत. आता आपण हे कारले एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता कलर छान असं चेंज झालेला आहे. कलरवरूनच समजून येते कारल्या फ्राय झाल्या की नाही. तर कारल्या फ्राय झाल्या आहेत. आता आपण भाजीची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ज्यामध्ये आपण कारल्या भा फ्राय केलेल्या होत्या त्याच कढईमध्ये मी ते तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथे थोडा जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी छान असं तडतडल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर या मिरच्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. या दोघांनाही छान शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे मिरच्या छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि मीठ टाकूया. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मी ते एक चमचपेक्षा थोडं कमी मीठ टाकलेली आहे. यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे.
आणि त्यानंतर आता आपण ज्या कारल्या फ्राय करून ठेवलेल्या आहेत त्या कारल्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. कारल्या टाकल्यानंतर या कारल्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता यांना झाकून ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती आपल्याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर बघू शकता ह्या कारल्या या कांद्यांमध्ये मिरच्यामध्ये छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता छान शिजलेल्या आहेत ह्या कारल्या. आता आपण याच्यामध्ये थोडीशी साखर टाकूया. मी इथे एक चमचपेक्षा कमी किंवा अर्धा चमच आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर ह्या कारल्या अजिबात कडू लागत नाही. तुम्हाला वाटेल की साखर टाकल्यानंतर कारल्याची भाजी गोड गोड वाटणार, पण गोड गोड सुद्धा वाटत नाही. खूपच चविष्ट लागते ही भाजी आणि कडू पण लागत नाही. आता आपण त्याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर या सर्वांना छान असं परतून घेऊया. छान असं परतून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता आपली कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद केलेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता काय भारी झणझणीत लुक आलेला आहे. खूपच चविष्ट लागते ही कारल्याची भाजी. बघू शकता काय भारी दिसत आहे आणि छानशी मोकळी मोकळी भाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही एक एक कारलीचा जो पीस आहे तो अलग अलग झालेला आहे. बघू शकता तुम्ही खूपच चविष्ट लागते ही कारल्याची भाजी. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.